होंतु सुखी सदा. या बुद्ध धम्माचे अनुसरण करून मी सुखाला प्राप्त झालेलो आहे. मी सदैव या धम्माचे अनुसरण करेल, ज्यामुळे हा धम्म या सृष्टीमध्ये अस्तित्वात राहील, निरंतरपणे अस्तित्वात राहील आणि या सृष्टीमध्ये उत्पन्न होणारा प्रत्येक माणूस या धम्माला प्राप्त करून पुन्हा पुन्हा सुखाला प्राप्त होईल. या धम्माला मी यासाठी अनुसरण करतो, या संघाला यासाठी मी अनुसरण करतो. बुद्ध धम्म आणि संघाचेही शरण ग्रहण करत असताना आजच्या दिवशी आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपली कृतज्ञता अर्पण करत असताना अनेक गोष्टींचं पुन्हा एकदा आपल्यामध्ये स्वतःमध्ये चिंतन करण्याची आज वेळ आहे. एक प्रसंग त्या काळातला नवयुग या वर्तमानपत्रामध्ये वर्णन केला. नवयुगचा एक पत्रकार रेल्वेने प्रवास करत होता. त्या प्रवासामध्ये अनेक लोकांना तो भेटत होता, त्यांच्या मुलाखती घेत होता. नागपूरमध्ये तो पत्रकार ज्या शाळांच्या मध्ये या धम्म अनुयायांची व्यवस्था करण्यात आलेली होती, त्या शाळांच्या मध्ये जाऊन वेगवेगळ्या स्तरातील तरुणांच्या, वृद्ध असलेल्यांच्या, मध्यमवयांच्या मुलाखती घेत होता. तरुणांचा एक घोळका एके ठिकाणी वृद्ध असलेल्या लोकांच्या बाजूला बसलेला होता. तो पत्रकार वर्णन असं करतो की हे तरुण तिथे असलेल्या वृद्ध असणाऱ्या लोकांची एक प्रकारे टिंगल करीत होते. हे तरुण असं सांगत होते की आपल्या महार वस्तीमध्ये, अस्पृश्य लोकांच्या वस्तीमध्ये एका टोकाला मरीआई आणि दुसऱ्या टोकाला मुंजा देव असतो. हे दोन